समाजासाठी काम करून दाखवले, समाजासाठी काम करून दाखवले, समाजासाठी काम करून दाखवले, काम करून दाखवले. आणि तिसऱ्यांदा मंत्री झाले रामदास आठवले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे अध्यक्ष रामदास आठवले यांना एनडीएच्या सरकारमध्ये समाज कल्याण खात्यातील केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्रीपद मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष होत आहे. तसेच नाशिक येथील कालिदास कला मंदिर नाट्यगृह नाशिक या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या उत्तर महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. तसेच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या कविता सादर करत सर्व पदाधिकाऱ्यांना हरवले.
सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, आजचा दिवस नाशिक शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या एका कार्यकर्त्याला दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद नसता आणि आपल्या सगळ्यांचा मला पाठिंबा नसता तर मला नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत नव्हती. पण या देशामध्ये होती नरेंद्र मोदींची अंधी, मग का मिळणार नाही मला मंत्री मंत्रिपदाची संधी? इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी. इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी, म्हणूनच राहुल गांधी, म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री झाले नाहीत राहुल गांधी. राहुल गांधी हे या देशातल्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत.
त्यांनी फार मोठा प्रयत्न केला.
होय.
महिलांच्या अकाउंटमध्ये खटाखट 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 एक लाख रुपये टाकणार म्हणाले,
मोजो कनेक्ट करा ना मोजो.
पण आता त्यांना काही ते पैसे खटाखट खटाखट टाकता आले नाही. पण नरेंद्र मोदींनी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट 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 पैसे टाकले. आणि ठीक आहे, जागा आमच्या कमी आल्या. संविधानाचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला.
ऑन आहे ना?
जर या देशाचं कुणी बदललं, जर या देशामधलं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदललं संविधान,
दिसत नाही का? काय प्रॉब्लेम? Select receiver or stand to pair असं म्हणतात.
बाबासाहेबांचं जर कोणी बदललं संविधान, तर त्याची जय भीमवाला घेऊन टाकेल जान. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, म्हणून साऱ्या जगात आहे माझ्या भीमाकडे ध्यान. बाबासाहेब आंबेडकर एक फार मोठी महाशक्ती आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला मिळालेलं जबरदस्त उगवता तारा. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कुणी अनुद्गार काढले तर त्यांना टरा टरा फाडून टाकल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही.
लोकनेते, दलितांचे कैवारी नामदार रामदासजी आठवले साहेब यांना सलग तिसऱ्यांदा या केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळाल्याबद्दल मी नाशिक शहराच्या वतीने व तमाम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
यावेळी उत्तर महाराष्ट्रातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे सर्व शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amar Solanke, B seven news, Nashik.